नमस्कार मित्रांनो, आज आम्ही हा खेळ तयार केलेला आहे. या खेळाचे नाव अक्षरांची आंधळी कोशिंबीर असं आहे.
आम्ही या खेळासाठी उपलब्ध असलेले धान्य वापरले आहेत, जसे उडीद डाळ, गहू, माचीसच्या काड्या.
आपण आता याचे नियम समजून घेऊया. प्रथमतः ज्या मुला मुलीला खेळायचं आहे तिच्या डोळ्याला पट्टी बांधावी व तिला एक अक्षराचे कार्ड ओळखण्यास द्यावे. तिने ते हाताने स्पर्श करून ते कार्ड ओळखावे.
आणि बरं का, या खेळामध्ये 5 फेऱ्या असणार आहेत. हा खेळ किती जण खेळू शकतात. पहिल्यांदा सांगितलेले उत्तर बदलता येणार नाही.
या खेळातून हा खेळ कोणत्याही वयोगटातील व्यक्ती खेळू शकतात. अंध व्यक्तीही खेळू शकतात. या खेळातून आपले अक्षरांचे ज्ञान पक्के होणार आहे.
आता तुम्ही सर्व समजून घेतलेलं आहे. आता आपण हा खेळ कसा खेळायचा हे समजून घेऊ. आता मी हिच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. तिला एक अक्षर ओळखण्यास देऊ.
क्ष.
तिने आता हे क्ष आहे हे ओळखलेलं आहे, म्हणून तिला तिचे 2 गुण मिळालेले आहेत. आता 5 फेऱ्या अखेर ज्याला जास्त गुण मिळतील तो विजेता ठरेल. तुम्ही ही उन्हाळ्यात सुट्टीत हा खेळ एकदा खेळून बघा. धन्यवाद.